आज वाल्मिक कराडला खंडणी प्रकरणामध्ये कोर्टात हजर करण्यात आलं. या प्रकरणामध्ये त्याला आधी झालेली चौदा दिवसांची सी I D police कोठडी संपली होती आणि त्यानंतर सगळा युक्तिवाद ऐकून कोर्टाने त्याला आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावलेली आहे. इतकंच नाही तर आज याच कराडला मोकासुद्धा लागलेला आहे. पण या सगळ्यामध्ये आज दिवसभरामध्ये कोर्टामध्ये काय घडलं, कारण ज्या पद्धतीने दोन्ही बाजूच्या वकिलांनी बाजू मांडली त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि इतके दिवस सी I डीने जो चौदा दिवस तपास केला, जो चौकशी केली त्यामध्ये काय आलं हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज वाल्मिकला बीडमधून धारूळ मार्गे केजला आणण्यात आलं. केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. त्यापूर्वी त्याची वैद्यकीय तपासणी सुद्धा करण्यात आली. त्यासाठी त्याला केजला आणलं गेलं. साधारण दुपारी बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही सुनावणी सुरू झाली होती. सुनावणीच्या सुरुवातीला अनिल गुजर जे तपास अधिकारी आहेत त्यांनी काही मुद्दे जे आहेत ते खंड न्यायालयापुढे मांडले आणि त्यांच्या म्हणण्यानुसार दोन कोटींची खंडणी जी आहे ती मागितलेली होती. नऊ तारखेला अपहरण करून सुदर्शन घुलेने हा गुन्हा केलेला आहे. देशमुखांचा खून झाला तिथे walmik karad उपस्थित नव्हता, त्यामुळे मुख्य आरोपी किंवा पुरवणीमध्ये अजून त्याचं नाव नाहीये. मात्र तो तिथे उपस्थित होता की नाही याची चौकशी आम्ही करत आहोत. इतकंच नाही तर त्याची संपत्ती तपासत आहोत, मालमत्ता गोठवण्यासाठी न्यायालयाची परवानगी मागत आहोत, अशा पद्धतीची मांडणी जी आहे ती तपास अधिकारी असलेल्या अनिल गुजर यांनी केली. त्यानंतर सरकारी वकील असलेले जे बी शिंदे यांनी युक्तिवाद केला. सुरुवातीलाच वाल्मिक कराडला त्यांनी दहा दिवसांच्या सी I D कोठडीची मागणी केली. त्यांच्या म्हणण्यानुसार देशमुखांच्या हत्येमध्ये त्याचा संबंध तपासायचा आहे, त्यासोबतच ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याबाबत सुद्धा तपास करायचा आहे, अशा पद्धतीची मांडणी जी आहे ती सरकारी वकील करत होते. इतकंच नाही तर आवादा कंपनीच्या थोपटेंना हातपाय तोडण्याची जी धमकी घुलेंनी दिली होती त्यामध्ये वाल्मिकचा किती सहभाग आहे हे सुद्धा तपासायचं आहे. त्याच्या संपत्तीची चौकशी करायची आहे, भारताबाहेर त्याची संपत्ती आहे का, ती कोणाच्या नावावरती आहे हे सगळं बघायचं आहे. त्यासोबतच सुदर्शन घुले आणि walmik karad यांना समोरासमोर घेऊन चौकशी करायची आहे आणि या सगळ्या कारणासाठी न्यायालयाने अजून दहा दिवसाची कोठडी जी आहे, पोलीस कोठडी आहे, तर ती वाढवून द्यावी अशी मागणी जी आहे ती सरकारी वकिलांनी केली होती. आणि त्यानंतर वाल्मिकचे वकील असलेले ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांनी युक्तिवाद केला. ठोंबरे पहिल्यापासून आपल्या युक्तिवादामध्ये जे आहेत ते आक्रमक होताना दिसले. पुन्हा पुन्हा त्याच त्याच मुद्द्यावरती सरकारी वकिलांकडून कोठडी मागण्यात येत आहे. इतकंच नाही तर मालमत्तेचे पुरावे गोळा करण्यासाठी कोठडीची आवश्यकता काय, खंडणी प्रकरणामध्ये हवे असलेले आवाजाचे नमुने जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे नव्याने कोठडी मागण्यात काही अर्थ नाही अशी जी मांडणी आहे ती आरोपींच्या वकिलांची होती. इतकंच नाही तर पूर्वी कोठडी घेण्यासाठी जे तेरा मुद्दे सरकारी वकिलांनी दिले होते, पोलिसांनी दिले होते, ते आता जवळपास पूर्ण झालेले आहेत. सुदर्शन घुले सुद्धा अटकेत आहे, त्यामुळे त्यांच्या चौकशीसाठी पोलीस कोठडीऐवजी न्यायालयीन कोठडीमध्ये सुद्धा समोरासमोर चौकशी होऊ शकते असं सुद्धा त्यांनी म्हणलं. त्यामध्ये अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा त्यांनी मांडला आणि तो असा होता की जे काही दहा वर्षापेक्षा कमी काळाचे गुन्हे असतात, खंडणीचा गुन्हा जो आहे त्याची शिक्षा दहा वर्षापेक्षा कमी असते, तर अशा गुन्ह्यांमध्ये पंधरा दिवसापेक्षा जास्त कोठडीची गरज नाही. आणि त्यासाठी त्यांनी एका निर्णयाचा रेफरन्स दिला आणि तो होता कर्नाटक हायकोर्टाचा. आणि कर्नाटक हायकोर्टाने असं म्हटलेलं होतं, त्यामुळे या गुन्ह्यामध्ये आता पोलीस कोठडी संपवून न्यायालयीन कोठडी मिळावी अशी मागणी जी आहे ती त्यांनी केलेली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार पंधरा दिवस जे पोलीस कोठडीमध्ये ठेवलं ते पुरेसं आहे. वाल्मिक चौकशीमध्ये सहकार्यसुद्धा करत आहेत. माध्यमं म्हणजे मीडियावरती सुद्धा त्यांनी यावेळी ठपका ठेवला की मीडिया यामध्ये इन्व्हॉल्व असल्यामुळे अशा पद्धतीने प्रकरण हाताळणं योग्य नाही. माझ्या अशिलाचा आणि सहा डिसेंबरच्या प्रकरणाचा काहीही संबंध नाही असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. खंडणी मागितली म्हणत आहेत पण ते दिल्याचे कुठलेही पुरावे नाहीत. मारहाण आणि हत्या प्रकरणात त्याचा कोणताही संबंध नाही अशी मांडणी सुद्धा वाल्मिकच्या वकिलांनी केली. आणि त्यांचं म्हणण्यानुसार की हा जो सगळा प्रकार होता खंडणीचा तर त्याच्याशी वाल्मिक कराडचा काही संबंध नाही. विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेने ही खंडणी मागितलेली होती, वाल्मिक कराडचा संबंध नाही अशी एक मांडणी त्यांनी केली. आणि त्यासोबतच संतोष देशमुखांशी निगडीत जे काही प्रकरण घडलं, मग मारहाण असू द्या किंवा हत्या प्रकरण आहे, त्यासाठी सुद्धा walmik karad कुठल्याही पद्धतीने जबाबदार नाही, संबंधित नाही अशी जी मांडणी आहे ती सुद्धा खरं तर त्यांच्या वकिलांनी आज केली. आणि अखेर त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती न्यायाधीशांनी मंजूर केली. आज कोर्टामध्ये इतकंच घडलं, पण या सगळ्यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या मला वाटतं लक्षात घ्यायला हव्यात. आणि यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तपास अधिकारी असणारे गुजर असू द्या किंवा सरकारी वकील हे कुठेही walmik karad आणि मृत सरपंच संतोष देशमुख यांचे जे आरोपी आहेत यांच्यातला संबंध आज एस्टॅब्लिश करू शकले नाही. विष्णू चाटेचा फोन जो आहे तो अजूनही रिकवर झालेला नाही आहे, तो मिळत नाही आहे. विष्णू चाटेकडे जेव्हा चौकशी केली तो म्हणतो मी फोन नाशिकमध्ये टाकलेला आहे. नाशिकमध्ये एक किलोमीटरमध्ये पोलिसांनी फिरून बघितलं, त्याला ठिकाण आठवत नाही आहे किंवा तो व्यवस्थित ठिकाण सांगत नाही आहे. त्या फोनवरनं वाल्मिकनी धमकी दिलेली होती आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना, त्यामुळे जोपर्यंत तो फोन रिकवर होत नाही तोपर्यंत खंडणी प्रकरणामध्ये सुद्धा त्याचा सहभाग निश्चित व्हायला तयार नाही आहे. आणि एकूणच या कड्या ज्या आहेत त्या जुळताना आता त्रास होताना दिसतोय आणि त्याचमुळे का होईना पण आज पोलिसांकडनं वाल्मिकची कोठडी गेली आणि त्यांना आता वाल्मिकला न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. त्यामुळे चौकशी करताना आता न्यायालयाची परवानगी घ्यावी लागणार आहे. पण त्यातल्या त्यात आज वाल्मिकला मोकासुद्धा लागलेला आहे, त्यामुळे मोकाच्या अंतर्गत पुन्हा एकदा सी I D कोर्टाकडे त्याच्या कोठडीची मागणी करू शकते आणि पुन्हा कोठडीसुद्धा मिळू शकते. आत्ता उद्या त्याला पुन्हा एकदा न्यायालयामध्ये हजर करावं लागणार आहे. त्यामुळे आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आज कोर्टामध्ये काय झालं हे सगळं आम्ही तुम्हाला सांगितलं. या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.